कस्तुराबाई, मी कस्तुराबाई पुंडलिक बोंद्रे, खातखेड. मी ग्रामपंचायत खातखेड ग्रामसेवक साहेबांना व सरपंचांना मी हात जोडून विनंती केल्या. 2 वर्ष झाले विनंती करून राहिली, माझ्या घरात पाणी आहे, माझ्या घरात पाणी आहे. या सरपंचानं रेती माती टाकून ते पाणी बंद केलं. माझं एवढं म्हणणं आहे त्याले की जसं जे पाण्याची वहिवाट होती ते पाणी चालू करून द्या, दोन्हीकडून नाल्या करा आणि ते पाणी आहे ते पाणी काढून द्या. ते काही माझी केअर घेऊन नाहीत राहिले, सर्व पाणी माझ्या घरात साचून राहिलं. मग सरपंच साहेब तर माझ्याकडे पाहून नाही राहिले.
2 वर्ष झाले तर आता
मी एकटी बाईची जात राहते. मी सरपंचाला सांगितलं, सरपंच साहेब मी विधवा बाई आहे, मी एकटी आहे, मी एकटी राहतो घरात. मी या घरात जर पडली, मी जर घर माझ्या अंगावर पडलं, मी मेली तर मला कोणी पाहणार बी नाही. तर सरपंच साहेब अजिबात काही पाहत नाही. मी शेवटी एक दिवस ग्रामपंचायत गेली, त्या ग्रामसेवक साहेबासोबत बोलली. त्या साहेबांनी खालची मान वरही सुद्धा केली नाही. आणि सरपंचाने सरपंचानं बी माझ्या इकडे पाहिलं नाही आणि ग्रामसेवक साहेब माझ्यावर गरम झाले.
गरम झाले मायावर, माझ्या अंगावर गरम झाले. मला न्याय नाही भेटत.
मला अजिबात न्याय नाही भेटून राहिला. मग मी आता काय करू? घंटापराठी मला हे जर मोठे मोठे माणसं जर न्याय नाही देऊन राहिले तर मी कोणाच्या इकडे जाऊ? मी बाईची जात काय करू?
म्हणून घरात ओढत राहिले का
आणि माझं म्हणणं असं आहे, जसं शिंदे साहेब बाईचा किती सत्कार करून राहिले. शिंदे साहेबनं लाडकी बहीण म्हणून बाईचा सन्मान ठेवला. हां, हे रामा सरपंचांना गावाचं निरीक्षण करायला पाहिजे, बाईच्या इकडे लक्ष द्यायला पाहिजे. बाईची जात एकटी आहे की काही पाहायला पाहिजे. रामा सरपंचाचं अजिबात काहीच लक्ष नाही.
शिवसेनेचे
शिवसेनाचे उपाध्यक्ष आहेत, मुख्य आहेत ते, पण बाईच्या इकडे जर त्याने लक्ष द्यायला पाहिजे, पाहायला पाहिजे. ते शिंदे भाऊची काय हे आहे घंटाभरासाठी, त्यांनी किती सन्मान ठेवला बाईचा, लाडकी बहीण म्हणून बाईचा किती सन्मान केला त्यानं. आणि हे सरपंच साहेब असे वागतात महिला बाईसोबत.
न्याय भेटासाठी न्याय भेटासाठी इथे उपोषणाला.
मला न्याय पाहिजे बस.
हां हां, मला जोपर्यंत मला न्याय पाहिजे, मला न्याय पाहिजे फक्त.
जोपर्यंत न्याय भेटत नाही
दोन्हीकडून दोन नाल्या काढून द्या, ते पाणी मोकळं करून द्या.
जोपर्यंत न्याय भेटत नाही
माझी हेच फक्त मला मागणी आहे, दुसरी माझी मागणी काही नाही.
तोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत
जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी इथेच बसते, ते बसून राहतो.
घरात बस.